रमजान महिना चालू असून अनेक मुस्लिम बांधवांनी रोजाचा उपवास करण्यात आलेला आहे. यानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष व महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे नूतन अध्यक्ष प्रशांत गिड्डे व मित्रपरिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन मोडनिंब येथील जामा मस्जिदमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी उद्योजक शहाजीभाऊ पाटील, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष सौदागरदादा जाधव, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष महादेव मांढरे, विद्यार्थी सेनेचे मोडनिंब शहराध्यक्ष विठ्ठल गिड्डे, जाधववाडीचे माजी उपसरपंच भारतनाना चव्हाण, मोडनिंब विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन कालिदास चव्हाण, समाजसेवक सचिन सोमासे, राजाभाऊ राऊत, ऋषिकेश सुर्वे, रमेश काका पाटील व मस्जिदमधील पवित्र रोजे करणारे राजूभाई तांबोळी, राजू अत्तार, जमीर शेख, समीर शेख, कमालभाई शेख, फिरोज शेख, सादिक तांबोळी व इतर पवित्र रोजे करणारे सर्व मुस्लिम बांधव या सर्वांनी मिळून पवित्र रोजाचा उपवास सोडून भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम एकता राहावी असेच आपले सहकारी आम्हाला राहावे अशी अपेक्षा मुस्लिम बांधवांकडून करण्यात आली आहे. या प्रसंगी मोडनिंबचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तसेच मनसेचे जिल्हाध्यक्ष यांनी मस्जिदमधून बोरवेलच्या पाण्याने पायपातून हनुमान मंदिर दर अमावस्याला, हनुमान जयंती व विविध सणाला धुवून व स्वच्छ करून घेण्यासाठी जे मुस्लिम बांधवांचे योगदान असते, हे असेच योगदान कायम बांधवांकडून राहावे व आपल्या गावाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घ्यावा अशा अपेक्षा मनसे जिल्हाध्यक्ष यांनी याप्रसंगी केला आहे.